जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ओम नमो जी दशरथे रामा, जय जयाजी मेघश्यामा, सीतावल्लभ श्रीरामा, कोटी कोटी दंडवत. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले या भूवर, अहंकारी रावण केला ठार, देवा तुझ्या कृपेमुळे. तुझी कृपा झाल्यावर सर्वत्र विजय होणार, जे जे वांछील ते ते सार देवा मिळणार आहे. भूपतीचा वशिला ज्याला देवा लाभला, तो वंद्य होतो दिवाणाला, नीच कितीही असला जरी. नाही ज्ञान नाही भक्ती, खरी खुरी हे श्रीपती, सोचनी आहे माझी स्थिती, स्वीकार माझा करावा. या जगी तुझ्याहून देवा नाही मोठा कोण, तुझ्या कृपेच्या प्रसादानं उद्धार माझा व्हावा. मी आहे निमित्ता कारण, वर्तमान स्थिती जाणून, बोध करतोस माझ्या मुखानं, जडमुढांसी तारावया. फार फार वर्षांपूर्वींची कथा सांगतो मी तुम्हा आता, पद्मपुराणी वर्णिली नाथा वृत्तासुराची. पुलस्त ऋषी महाथोर त्यांनी सांगितली भीष्मा असबर, कथा हे मोठी फार दानव वृत्तासुराची. येथे सांगू संक्षिप्त आपण, नको वाढवया लिखाण, मर्म घेऊ जाणून या कथेचे. काळ तो पहा सत्ययुगाचा, देवदानव या उभयतांचा, जोर होता राक्षसी वृत्तीचा, हैराण करत देवांना. दानव होते युद्धखोर, अंगी भरला अहंकार, हत्तीसारखे बळफार असे अंगी दानवांच्या. समुदाय कालेय नावाचा होता सर्व राक्षसांचा, वृत्तासुर राजा त्यांचा महापराक्रमी. या राक्षसी समुदायानं देवांना सदा केले हैराण, इंद्राला राजगादीवरून अनेकदा खाली खेचले. वारंवार सुरू होता त्रास, देवांनी विचार केला खास, शरण जाऊ ब्रह्मदेवास यातून मार्ग काढण्यासी. सर्व देव आले शरण, ब्रह्मदेवाचे धरले चरण, या घोर प्रसंगातून सोडव किरे मायबापा. ब्रह्मदेव म्हणे देवांना, घाबरू नका या दानवांना, बिमोड यांचा पाहिजे करणा यात नाही दुमत. यासाठी एक उपाय आहे, स्थानेश्वर तीर्थी आपण जाये, तेथे मुनीश्वर दग्धेजी राहे, त्यांची मदत घ्यावी. सर्व देव मिळूनी करा त्यांना विनवणी, अस्थिवाडा भिक्षा म्हणून वृत्तासुर वधण्याशी. ते आहेत दयाळू फार, करणार नाहीत तुमचा अव्हेर, देवांच्या मदतीस नकार नाही देणार खचित. त्यांच्या बनवा हाडापासून वज्र नावाचे अस्त्र छान, ते घेऊन इंद्रानं युद्ध करावे. या तपस्वी दधीची कहाणी ऐकावी सर्व देवांनी, शूपराजाला पादप्रहारांनी हैराण केले होते. माझा तो मानसपुत्र तसा दधीचा जीवलग मित्र, सर्व देवांच्या कृपेस पात्र असा शूर शूपराजा. एकदा त्या दोघात वाद झाला, श्रेष्ठ मानवे कोणाला, ब्राह्मण की क्षत्रियाला, या कारणावरून भांडण गेले विकोपाला. राजाने ऋषीचा अपमानित केला, राग येऊन दधीला राजावर केला मुष्ठी प्रहर. शूप पडला जमिनीवर, लता प्रहारांनी दिला मार. दधीची ऋषींनी बर महापराक्रमी राजाला. राजा अपमानित होऊन उठला, दधीवर हत्याराने वार केला, जागीच संपवले ऋषीला एका घावात.
दधीचा स्नेही भार्गव मुनी धावून आले तक्षणी, संजीवनी मंत्र म्हणून ऋषीस केले जिवंत. भार्गव म्हणे दधी मुनीस, तो प्रसन्न करून घे शंकरास, मग कधी नाही भीती तुस जन्म मरणाची. शंकराने जो मला दिला तो संजीवनी मंत्र देतो तुला, त्या त्र्यंबकम यजाम्यहाला प्रसन्न करून घे. दधीने घोर उपासना करून महादेवास केले प्रसन्न. शंकराच्या वरानं दधी वज्र समान झाला हो. वज्र महाभयंकर कठीण, नाही तुटणार धातू या पाषाणानं, जाळणं अथवा वितळवणं अग्नीस नाही शक्य. असे हे अविनाशी मुनी वृत्रासुरास मारुनी देवांची याच्या जाचातुनी सुटका ते करू शकतात. जावे तुम्ही आता सत्वरी, प्रकट व्हा त्यांच्याद्वारी, कथन करा त्यांना सारी वृत्रासुराची दुष्कृत्ये. सर्व देवांनी घेतला निरोप, माहिती मिळाली महाखूप, नियतीचा झाला होता कोप त्या वृत्रासुरावर. श्रोते जेव्हा ती होते तेव्हा ते लय पावते, सृष्टी आपला नियम जपते विधी लिखित. नसावा कुणा गर्व अभिमान, नको सामर्थ्याचे मी पण, द्रव्य संपत्ती संचयान अहंकार उपजतो. कोणतीही गोष्ट झाली अति, ती देते दुर्बुद्धीची मस्ती, तिच्या प्राबल्याने करती अन्याय दुसऱ्यावरी. अति तिथे होते माती, मराठी प्रचलित म्हणती, यातून बोध जे घेती ते तरती निसंशय. तसा वृत्रासुराच्या पापांचा घडा पूर्ण भरला त्याचा, दधी ऋषी काळ त्याचा बनून आता येतील. सर्व देवा आले दधी आश्रमा, म्हणू लागले हे मेघश्यामा, साह्यभूत व्हावे आम्हा, संपूर्ण पृथ्वी गांजली. आपणास ठाऊकच आहे वृत्रासुर, दैत्य आहे पापी घोर, अतोनात चालविले अत्याचार सकळ प्रजेवरी, करण्याताचा बिमोड बर, प्रयत्न केले आम्ही सार, कशानेही आटपत नाही नर तो वृत्रासुर दैत्य. म्हणून करतो आम्ही विनंती, मरण त्याचे आपले हाती, देहत्याग करुनी द्या अस्थी, अस्त्र त्याचे बनविण्यासी. त्या आहे वज्रास्त्रान वृत्रासुराचे मरण, हे आहे विधी विधान, आपण विचार करावा. क्षणाचाही विलंब न लावता ऋषी बोलले हे देवता, भयमुक्त होणार असेल जनता तर मी तयार आहे. दधीने तपोबलाने देहत्याग केला, अस्थी मिळाल्या इंद्राला, अस्थी घेऊन चालला देवांचा दळभार. अस्थी इंद्र घेऊन आला, वज्र अस्त्र बनविण्याला, त्वष्टाने बनवून अस्त्राला राजा इंद्राकडे सुपूर्द केले. नेहमीच्या सवयीप्रमाणे काही कालांतराने युद्ध पुकारले वृत्रासुराने देवांबरोबरी. युद्ध झाले घनघोर, काही काळ चालले बरं, देवदानवांचा प्रचंड संहार या युद्धात झाला. अपरिमित झाली हानी, न आटोपे ना कोणास कुणी, अति संहार पाहुनी इंद्राने घेतले वज्रहाती. वृत्रासुरा आणि इंद्राचे थेट झाले युद्ध दोघांचे, कैक दिवस आणि रात्रीचे युद्ध तुंबळ. वृत्रासुराचा उजाडला दिवस अखेरचा, इंद्रवाचे पाढा अत्याचाराचा, चेतवला अहंकार दैत्याचा, धावून आला इंद्रावरी. इंद्राने ताकदीने केला प्रहर, वज्र अस्त्राने वृत्रासुरावर, धाय मोकलून जागीच ठार वृत्रासुर झाला असे. हा प्रसंग आपणा शिकवितो, संयमाने जो वागतो सदा विजय त्याचाच होतो, कितीही प्रसंग असो कठोर. संयमाने वागावे ज्ञानी जनाने, आत्मघात होतो उतावळेपणाने, कितीही असा महान ताकदीने गर्व नाही उपयोगी. वृत्रासुराचा गर्व होता पराक्रमाचा, याही वेळी पाडाव करीन देवांचा, अशा खुमखुमीने त्याचा नाश झाला विबुध हो. या उलट होते देवराज इंद्राचे, त्या दानवापुढे चालत नव्हते त्याचे, हाती आले प्रचंड ताकदीचे वज्र अस्त्र त्याच्या. परंतु इंद्र उन्मत्त नाही झाला, युद्धाचा प्रारंभ स्वतः नाही केला. जेव्हा लाखोंचा संहार झाला तेव्हा दिले प्रायश्चित्त.
उन्मत्त आणि घमेंडखोर प्रवृत्तीस ठिकाणावर आणण्यास कधीतरी कठोर उपायास योजावा लागतो. पांडव प्रताप ग्रंथामध्ये कहाणी जरासंधास पाठविले यमसदनी. भगवान श्रीकृष्णाच्या आदेशाने पंडुपुत्र भीमाने. जरासंध सुद्धा असाच उन्मत्त क्रूर कपटी जणू दुसरा यमदूत. त्याने मांडला होता आकांत त्रिभुवनी. त्याच्या पापाचा जेव्हा भरला घडा, श्रीकृष्णाने त्यास शिकविला धडा. त्याच्या मृत्यूचा लावून छडा भीमा हस्ते. श्रोते पुन्हा दधी ऋषी आठवूया, चरणी त्यांच्या मस्तक ठेवूया. महान तपस्वी योगिया दंडवत घालावे वारंवार. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह झिजविती आपुला सारा. जे समर्थपणे उदार, जे का अत्यंत दानशूर, ऐसे नर या पृथ्वीवर संतांविणा कोण आहे. दधी मुनी उपकार करता थोर, ज्याने जिवंतपणे दिले शरीर, सुखी करण्या लहान थोर महान तो दान करता. किती माना त्यांचे आभार, शब्द नाही पुरणार, त्यागरूपा सेवा फार अनमोल असते. अनंत जन्मीचे पुण्य एका त्यागरूपी मिळे सेवेन, नवस सायास पारायण नाही येत कामा. प्रत्येक व्यक्तीमध्ये दानशूरपणा मुळातच आहे ध्यानी ध्याना, तो जागृत करणे संतांना ठाऊक असते. म्हणून संतांपाशी राहावे, त्यांचे बोध मनी धरावे, कर्म हातून चांगले घडावे, करावा प्रयत्न माणसाने. चांगले कर्म देते मुक्ती, वेगवेगळ्या लुप्त्या नको युक्ती. धनसंपत्ती शारीरिक शक्ती येथे नाही कामाची, पाहिजे मुक्तीसाठी उत्तम कर्म. ज्ञानी माणसाने जाणावे हे वर्म, सद्गुरु जाणतो पूर्ण वर्म मुक्ती मिळण्याचे. म्हणून देवादिकांनी संतांचा अधिकार ओळखून त्यांचा आसरा घेतला चरणाचा दास बनून. म्हणून म्हणती राम हा परब्रह्म, वशिष्ठा शरणम, कृष्ण संदीपनी गुरु केला. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर, वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच नीतीचे मूर्तिमंत उदाहरण तिचे, संत भव्य कल्याणाचे महाद्वार आहे. या महाद्वारातून जावे हे शहाणपण, कुतर्क करू नये मन ज्ञानी यांनी. बोध हा संतांचा ठेवा समजावा अमृताचा, एक थेंबही त्याचा संजीवनी देतो. पितामह भीष्म पुसती आत्मोद्धारक सांगाव्या गोष्टी, जेणे होई स्वर्गाची प्राप्ती हे पुलस्त ऋषीवरा. पुलस्त म्हणे पद्मपुराणी आहे ही कहाणी, वेदतुल्य व्यासांनी सांगितली आपल्या शिष्यांना. व्यास शिष्य म्हणाले हे भगवान, करावे आम्हा कथन, विश्वात सर्वात महान कोणता आहे धर्म, पुण्यामध्ये पुण्य कोणते ते सांगा महान, त्याच्या प्राप्ती कारण काय केले पाहिजे. त्यांनी केली विनवणी, प्रसन्न झाले व्यासमुनी, पाच गोष्टी ठेवा ध्यानी स्वर्ग प्राप्तीसाठी. भक्तिभावाने माता पिता सेवा, पती हाच परमेश्वर मानावा, भूतदया प्राणी मात्रांची सेवा, मित्रांना कधी फसवू नये. निष्काम करावी ईश्वरी सेवा, श्रद्धायुक्त ईश्वरा पूजावा, सुख दुःखी न विसरावा त्या भगवंतासी. ऐसे व्रत केल्यास मोक्ष तुम्हा हमखास, नको करणे सायास या देही. मित्रत्व हा आपुलकीचा ठेवा, जपावे एकमेका जीवे भावा, गरीब श्रीमंत नसावा भेदाभेद. गरीब सुदामा झाला श्रीकृष्णाचा मित्र हो भला, खाऊन त्याच्या पोह्याला उद्धार केला तयाचा. नाही मानिले तुच्छ त्याला, सुवर्ण मंचकी बसविला, स्वतः लागला सेवेला त्या सुदाम्याच्या. कौरव राजा दुर्योधनाला कर्णासारखा मित्र लाभला, युद्धप्रसंगी टाकून नाही गेला कौरवासी. कौरव चालले असत्य मार्गाला, हे ठाऊक होते कर्णाला, कुंतीनेही स्वतः बोध केला, तरी सोडले नाही मित्रत्व.
नाते जपणे मित्रत्वाचे विधान आहे धर्माचे, धर्मनीती मानवाचे कर्तव्य आहे. मित्रत्व जपले ज्यांनी ज्यांनी, उद्धार झाला या जीवनी, अजरामर आज नावांनी ते नर विबुध हो. मित्र असावा सरळ स्वभावाचा, मित्र नसावा कपटी मनाचा, अयोग्य ते स्पष्ट सांगण्याचा स्वभाव त्याचा असावा. खरा मित्र तोच ठरतो, आपल्या मित्राचे हित पाहतो, सन्मार्गच दावितो सदा न कदा. तिसरी गोष्ट ध्यानी घ्यावी, भूतदया मनी ठेवावी, प्राणीमात्रांची सेवा करावी, हा सुद्धा धर्म आहे. कथा ऐसी पुराणी शिबिराजाची घ्यावी ध्यानी, स्वतःचे प्राण वेचुनी केली भूतदया. पृथ्वीवर शिबिराजा दानशूर, अनेक यज्ञ यागादी केले बरं, सर्व प्राणीमात्रांवर प्रेम त्याचे होते. नव्याण्णव यज्ञ झाले पुरे, शंभरावा सुरू करे, हा यज्ञ झाला पूर्ण बरे, तर इंद्रपदाची प्राप्ती. म्हणून यागात यावे विघ्न, इंद्राने केले प्रयत्न, स्वतः कपोत पक्षी बनून अग्नी ससाणा केले. कपोत पुढे पळू लागला, ससाणा त्याच्या मागे लागला. कपोत धावत घुसला यज्ञ मंडपामध्ये, मागोमाग ससाणा आला. कपोत घाबरून त्याला जाऊन मांडीवर बैसला शिबिराजाच्या. राजाने धरले कपोतला, घाबरू नकोस म्हणाला, काही इजा नाही तुला कोणी करणार. त्वरित ससाणा राजापाशी आला, म्हणाला सोड माझ्या भक्ष्याला, तीन दिवस उपवास घडला, काही नाही खाण्याचा. राजा म्हणे ससाण्याला, मारून नाही देणार त्याला, दुसरी खाण्याची तुला व्यवस्था करतो. शिबी सांगे नोकराला, त्वरित घेऊन या खाण्याला, मांस या ससाण्याला, भूक त्याची क्षमण्यासी. ससाणा म्हणे राजाशी, भक्ष्य माझे अडवून ठेवसी, ही नीती तुझी कैसी विपरीत आहे. राजन सांगे ससाण्याला, कपोत मला शरण आला, अभय द्यावे शरण येणाऱ्याला, ऐसा धर्म सांगतो. एक तर कपोत भक्ष्य द्यावे, अन्यथा वजनाचे तुझे मांस द्यावे, नाहीतर मज मारून टाकावे. ससाणा म्हणाला. शिबी म्हणतो मान्य मला, त्याच्या वजनाचे मांस देतो तुला. कपोत घातला तराजूला, मांडीचे मांस दुसऱ्या पारड्यात. दोन्ही मांड्यांचे मांस टाकले तरी पारडे नाही हलले. मग संपूर्ण देहाचे दिले दान शिबी राजाने. तरीही पारडे हलेना, जागचे काही उटेना, राजाच्या सर्व प्रयत्न यश नाही आले. शेवटी राजाने शिर कापले, प्रसंगाने सर्वांचे डोळे दिपले. इंद्र अग्निमग प्रसन्न झाले, जिवंत केला राजा शिबीला. आहुती देऊन स्वतःच्या प्राणाची प्रीती नाही सोडली प्राणी मात्रांची, या कारणे त्याच्या नावाची अमरता आहे. पतिव्रता या चौथ्या व्रताला या जगी बहुमान भला, सती सावित्री अनुसेला म्हणून अमरत्व आहे. तिच्या पोटी उपजती सुसंस्कृत संतती, घरीदारी नांदती प्रत्यक्ष लक्ष्मी माता. पाचवी गोष्ट ध्यानी घ्यावी, माता पित्यांची सेवा करावी, सेवेची वर्णूक काय थोरवी, प्रत्यक्ष देव भुलले हो. भक्त पुंडलिकाला भेटायला देव स्वतः आला, पाहून त्याच्या सेवेला उभा आहे विटेवरी. माता पिता जणू स्वर्ग ते, साक्षात धर्माचे स्वरूप ते, अनेक यज्ञांचे फळ मिळते त्यांची सेवा करुणी. आई बापा असला घरी, कशाला जाऊ पंढरपुरी, सर्व बोलती नरनारी, ऐसा त्यांचा महिमा. अनेक देवदेवतांनी आई वडील सर्वस्व मानुनी, सेवा मनोभावे करुनी आशीर्वाद त्यांचा घेतला. गणेश पुराणी आहे कथा, माता पित्यास मानुनी देवता, पृथ्वी प्रदक्षिणा न करता गणपती विजयी झाला हो. माता पित्याचा नमस्कार, संतुष्ट होई परमात्मा ईश्वर, त्यांचा आशीर्वाद तर फार आहे मोलाचा. घाला प्रदक्षिणा आई वडिलांना, तीर्थयात्रेचे पुण्य मिळे आपणा, आज्ञा त्यांची प्रमाण ज्यांना भोगता तो मोक्षाचा. जे त्यांचा तिरस्कार करती पुढील जन्मी नीच गती, नरक यातना नाही चुकती अशा मुलांच्या. आपण कष्ट सोसावे, आई वडिलांस सुखी ठेवावे, आनंदी सदा त्यांना पहावे, ऐसी आहे वेदाज्ञा. वेदव्यासांनी जे कथिले ते तुम्हास सांगितले, मनीचे नाही लिहिले या अध्यायी. आपण पाहिजे केला विचार, मातृपितृसेवा हे जीवनाचे सार. मग वृद्धाश्रमांवर का जगतात बरं काही माता पिता?
आपल्या संस्कृतीत वृद्धाश्रम नवता आला कोठून मग आता? ब्रह्मचार्य, गृहस्थ, वानप्रस्था, संन्यास हेच आहेत आश्रम. माणसाने सोडली धर्मनीती, तेणे आली दुर्गती, भय आणि चिंता पोखरती अशा माणसा. म्हणून आई वडिलांची सेवा करीत जावे मनोभावा, आशीर्वाद त्यांचा राहावा सदा पाठीशी. नरेंद्रदास विरचित हा लीलामृत ग्रंथ, दाऊ भाविकांस योग्य पथ, हेची मागणी श्रीहरी. इति तृतीयो अध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.